नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली एकशे पंधरा क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन पाच हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव अवकाली तेहतीस क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये, किमान दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव अवकाली पाच क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नर नारायणगाव अवकाली पंचवीस क्विंटल, कमाल दर चार हजार पाचशे रुपये. मुंबई अवकाली एक हजार एकशे बेचाळीस क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे लोकल अद्रक.